अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, प्रत्येक क्षणाला सुख असेलच असे नाही, प्रत्येक क्षणाला दुःख असेलच असे नाही. सुख व दुःख हे तर येतच राहणार, पण एवढे मात्र खरे, जो आमच्या सेवेत असेल त्याला दुःखाशी सामना करण्यासाठी नक्कीच बळ मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, अहंकार आणि गर्वाचा पडदा आपण जोपर्यंत बाजूला करीत नाही तोपर्यंत ईश्वराचा साक्षात्कार आणि ज्ञानप्राप्ती आपल्याला होणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.